नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे महाशिवरात्रीनिमित्त खास उपवासाच्या 3 रेसिपी पाहणार आहोत, एकाच साहित्यामध्ये अगदी झटपट होणाऱ्या.
आपण इथे बनवली आहे उपवासाची चटपटीत चटकदार अशी मसाला भाकरी किंवा पराठाही बोलू शकतो. त्याचबरोबर एकदम चटकदार अशी शेंगदाण्याची चटणी आणि आपण इथे पॅटीसही बनवले आहेत.
बऱ्याच ठिकाणी चतुर्थी, सोमवार, महाशिवरात्र, सूर्यनारायणाचे उपवास या उपवासांना वरई खात नाहीत. मग फक्त साबुदाणा खायचा कंटाळा येतो किंवा पोटालाही सहन होत नाही.
मग अशा वेळी प्रश्न पडतो उपवासाला करायचं काय, तर अशा वेळी या रेसिपी नक्की ट्राय करून पहा. घरातील वृद्ध माणसांनाही या सहन होतील, काहीही त्रास होणार नाही. बनवायला अगदी साध्या सोप्या आहेत आणि पोटभरीच्या आहेत आणि बनतात तर एवढ्या चवदार की नक्कीच तुम्हाला आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला भाकरी आणि पॅटीस बनवण्यासाठी इथे आपण 2 मोठे बटाटे किसून घेतले आहेत, बारीक कापलेली कोथिंबीर घेतली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, चवीनुसार मीठ घेतलं आहे, 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ, 1 वाटी शिंगाड्याचं पीठ आणि 1 वाटी आपण इथे साबुदाणा पीठ घेतलं आहे आणि लाल मिरची पावडर घेतली आहे 2 चमचे. इथे बटाट्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. प्रथम बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जिरा पावडर घालून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत मिरची पावडर आणि साबुदाणा, शिंगाडा आणि राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, ते सर्व आपल्याला बटाट्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे एकत्र चांगलं एकजीव मळून घ्यायचं आहे. बटाटे जर नवीन असतील तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायला लागतं आणि जर जुने बटाटे असतील तर बटाट्याच्या ओलसरपणामध्येच हे सर्व पिठं भिजली जातात. शक्यतो इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचाच नाही आहे, बटाट्याच्या ओलसरपणामध्येच आपल्याला ही पिठं भिजून घ्यायची आहेत. लागलंच तर फक्त थोडासा पाण्याचा हात आपल्याला घ्यायचा आहे. एकदम घट्ट असं या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि लगेच याच्या भाकरी करायच्या आहेत. नंतर पिठाला पाणी सुटतं, नंतर आपण भाकरी बनवतो असेच याचे पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. थोडंसं साबुदाणा पीठ घालून आपल्याला याची भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापण्यासाठी जास्तही पीठ घ्यायचं नाही, पीठ घट्ट असल्यामुळे थोडंसंच पीठ खाली टाकायला लागतं, कारण आपण हे तेल लावून किंवा तूप लावून भाजणार आहोत, त्यामुळे खाली ताटामध्ये अगदी थोडंसंच पीठ लावायचं आहे. नंतर एका पॅनमध्ये थोडं तेल लावून आपल्याला त्याच्यावर ही भाकरी टाकायची आहे. जे भाकरीला पीठ आहे एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ही पॅनमध्ये टाकायचे आहे किंवा तव्यावरही तुम्ही भाजू शकता. 1-2 मिनिटांनंतर आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने छान तूप सोडून आपल्याला ही मसाला भाकरी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्याही भाकरी बनवून घ्यायच्या आहेत आणि गरम गरमच त्या खायला घ्यायच्या आहेत. थंड झाल्या तरी त्या एकदम मऊ लुसलुशीत राहतात, परंतु गरम गरम खाल्ले तर अजूनच चव छान लागते. यालाच आपण उपवासाचा मसाला पराठाही म्हणू शकतो. याला तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावून भाजू शकता, अतिशय चवदार लागते.
याच पद्धतीने आपल्याला सर्व भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. आता याच मसाला भाकरीच्या किंवा पराठ्याच्या पिठापासून आपण बनवणार आहोत पॅटीस. त्यातीलच इथे थोडं पीठ आपण ठेवलेलं आहे. स्टफिंगसाठी इथे आपण घेतलेलं आहे पनीर. याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडंसं काळं मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर आणि थोडा लिंबू पिळून घ्यायचा आहे, बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एकत्र एकजीव चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पॅटीसची चव अजून वाढवण्यासाठी इथे तुम्ही थोडे काजू बदाम बारीक करून आणि मनुकेही घालू शकता. आपलं स्टफिंग तयार आहे. पॅटीस बनवण्यासाठी पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि आपण पुरणपोळीमध्ये जसं पीठ भरतो पॅटीस बनवण्यासाठी इथे पिठाचा छोटासाच गोळा घ्यायचा आहे आणि आपण पुरणपोळीमध्ये पुरण जसं भरतो तसं याच्यामध्ये हे पनीरचं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. पिठापेक्षा स्टफिंगचं प्रमाण जादा ठेवायचं आहे आणि या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला ते मिटून घ्यायचं आहे आणि त्याला छान पॅटीसचा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. याच पद्धतीने सर्व पॅटीस बनवून घ्यायचे आहेत आणि आता आपण इथे हे शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्ही डीप फ्राय करून घेतले तरीही चालतील, परंतु जास्त तेलकट नको असेल तर या पद्धतीने तुम्ही हे शॅलो फ्राय करू शकता. त्यासाठी इथे 4 मोठे चमचे तेल घेतलं आहे पॅनमध्ये आणि याच्यामध्ये आता आपण हे पॅटीस फ्राय करून घेणार आहोत. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. इथे आपल्याला हे मंद आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर हे जेवढे छान असे खरपूस भाजले जातील तेवढी याची चव छान लागते. या पद्धतीने आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत हे मंद आचेवर छान तळून घ्यायचे आहेत. आपले उपवासाचे पॅटीसही तयार आहेत. अगदी कमीत कमी तेलात आणि कमीत कमी साहित्यात अतिशय चवदार असे हे पॅटीस बनतात.
तसेच अतिशय हेल्दी असे हे पॅटीस आहेत, कारण याच्यामध्ये आहे पनीर आणि ड्रायफ्रूट्स. इथे तुम्ही हे पॅटीस दह्याबरोबर खाऊ शकता. दह्यामध्ये थोडीशी साखर घालून फेटून घ्यायचं आहे. याच्याबरोबर हे पॅटीस खायला अतिशय छान लागतात, नक्कीच आवडतील तुम्हाला.
आता आपण उपवासाची शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची हे पाहूयात. त्यासाठी इथे आपण 7 ते 8 हिरवी मिरची घेतली आहे. तिखट हिरवी मिरची घ्यायची आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आणि ही मिरची भाजून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत, तेही आपल्याला तेलामध्ये छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे चांगले खरपूस भाजले गेले की याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे, 1 चमचा लिंबू रस आणि अर्धा चमचा साखर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरवर ही चटणी आपल्याला थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे या पद्धतीने. ही झाली आपली सुकी चटणी आणि या चटणीमध्ये तुम्ही थोडंसं पाणी आणि दही घालून ही चटणी थोडी पातळही बनवू शकता पराठे किंवा पॅटीस बरोबर खाण्यासाठी. अशा प्रकारे आपले अतिशय झटपट बनणारे उपवासाचे पॅटीस आणि उपवासाची मसाला भाकरी किंवा पराठा खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.